नमस्कार महाराष्ट्र, MX Marathi न्यूजच्या या विशेष आणि प्रदीर्घ महाबुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत ज्याचा थेट संबंध महाराष्ट्रातील 17 लाखांहून अधिक सरकारी कर्मचारी आणि सुमारे 7 लाख पेन्शनर्सच्या आयुष्याशी आहे. गेल्या अनेक दशकांपासून आपण ऐकतोय की सरकारचे काम आणि 9 महिने थांब, पण आता ही म्हण इतिहास जमा होणार आहे. राज्याच्या वित्त विभागाने म्हणजेच फायनान्स डिपार्टमेंटने प्रशासकीय अनास्थेवर सर्जिकल स्ट्राईक केला आहे. एका बाजूला महागाईचा भडका उडालेला असताना दुसरीकडे कर्मचाऱ्यांचे हक्काचे भत्ते आणि निवृत्तांची पेन्शन जर फायलींमध्ये अडकून पडत असेल, तर ती केवळ प्रशासकीय चूक नाही, तर तो अन्याय आहे. हाच अन्याय दूर करण्यासाठी वित्त विभागाने जो विस्तृत आदेश काढला आहे, त्याचे आज आपण पोस्टमॉर्टम करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही केवळ पाहू नका, तर यातील प्रत्येक तांत्रिक शब्द नीट समजून घ्या, कारण तुमच्या कष्टाचा एक एक रुपया या प्रक्रियेवर अवलंबून आहे. मित्रांनो, आपण आधी हे समजून घेऊया की ही परिस्थिती ओढवली का? राज्याच्या सचिवालयापासून ते जिल्हा स्तरावरील कार्यालयांपर्यंत एक रेड टेपिझम म्हणजेच लाल फितीचा कारभार चालतो. एखादा कर्मचारी जेव्हा वेतनवाढीसाठी किंवा घरभाडे भत्त्याच्या फरकासाठी अर्ज करतो, तेव्हा त्याची फाईल किमान 10 ते 15 टेबलांवरून जाते. प्रत्येक टेबलावर फाईल आठवडाभर पडून राहते. कर्मचारी संघटनांनी सादर केलेल्या आकडेवारीनुसार राज्यात सध्या सुमारे 25,000हून अधिक पेन्शन प्रकरणे केवळ कागदपत्रांची कमतरता किंवा वरिष्ठांची सही नाही या कारणास्तव प्रलंबित आहेत. वित्त विभागाने जेव्हा याचा आढावा घेतला, तेव्हा धक्कादायक वास्तव समोर आले की अनेक विभागांकडे निधी उपलब्ध असूनही केवळ प्रक्रियेच्या जटिलतेमुळे कर्मचाऱ्यांना पैसे मिळत नाहीत. या पार्श्वभूमीवर आजचा हा आदेश म्हणजे कर्मचाऱ्यांच्या संघर्षाचा मोठा विजय आहे. आता वळूया प्रत्यक्ष आदेशाकडे. वित्त विभागाने या आदेशाद्वारे सर्व विभाग प्रमुखांना म्हणजेच HODs आणि जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट बजावले आहे की फाईल प्रलंबित ठेवणे हा आता गुन्हा मानला जाईल. या आदेशातील प्रमुख स्तंभ खालीलप्रमाणे आहेत. 1. जबाबदारीचे विकेंद्रीकरण. पूर्वी 10,000च्या खर्चासाठीही मंत्रालयाची परवानगी लागायची, आता ती मर्यादा वाढवण्यात आली आहे. स्थानिक स्तरावर निर्णय घेण्याचे अधिकार दिल्याने 90% फायली मंत्रालयापर्यंत जाणारच नाहीत. 2. साप्ताहिक आढावा. प्रत्येक विभागाच्या सचिवांना आता दर शुक्रवारी किती फायली निकाली निघाल्या याचा अहवाल मुख्य सचिवांना द्यावा लागेल. 3. दंडात्मक तरतूद. जर एखादा अधिकारी विनाकारण फाईल अडवून धरत असेल, तर त्याच्या गोपनीय अहवालात म्हणजेच CRमध्ये तशी नोंद केली जाईल, ज्याचा परिणाम त्याच्या बढतीवर होईल. 4. पेन्शनर्ससाठी विशेष तरतूद. सन्मानाने निवृत्ती योजनेचा विस्तार. पेन्शनर्ससाठी या आदेशात जे काही लिहिले आहे ते वाचून कोणत्याही निवृत्त कर्मचाऱ्याचे डोळे पाणावतील. वयाच्या 60व्या वर्षी निवृत्त झाल्यावर माणसाला सन्मानाची अपेक्षा असते, पण त्याला पेन्शनच्या PPO म्हणजेच पेन्शन पेमेंट ऑर्डर साठी कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागतात. आदेशातील 5 मोठे बदल. 1. 6 महिने आधीच प्रक्रिया सुरू. आता निवृत्तीच्या दिवसाची वाट न पाहता कर्मचाऱ्याच्या निवृत्तीच्या 6 महिने आधीच त्याची सेवा पुस्तिका अंतिम करण्याचे आदेश आहेत. जर निवृत्तीच्या दिवशी पेन्शन सुरू झाली नाही, तर संबंधित आस्थापना प्रमुखाला त्याचे वैयक्तिक स्पष्टीकरण द्यावे लागेल. के. तात्पुरती पेन्शन.
जर काही तांत्रिक कारणास्तव मुख्य पेन्शनला उशीर होत असेल, तर कर्मचाऱ्याला तात्काळ 100% तात्पुरती पेन्शन सुरू करण्याचे निर्देश आहेत, जेणेकरून त्याचे घर खर्च थांबू नयेत. के. कुटुंब निवृत्ती वेतन. दुर्दैवाने कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्यांच्या पत्नीला किंवा वारसांना वारस दाखल्यासाठी सरकारी कचेऱ्यात भटकावे लागू नये, यासाठी नामनिर्देशन म्हणजेच नॉमिनेशन प्रक्रिया अधिक कडक आणि डिजिटल करण्यात आली आहे. ड. बँक समन्वय. ट्रेझरी आणि बँकांमध्ये अनेकदा डेटा मिसमॅच होतो. आता बँकांना आदेश देण्यात आले आहेत की ट्रेझरीकडून मंजुरी मिळताच 48 तासांच्या आत रक्कम खात्यात जमा झाली पाहिजे. भत्ते आणि फरक रक्कम. निधी वितरणाचे नवे मॉडेल. बऱ्याचदा आपण बातम्या वाचतो की सरकारने 4% महागाई भत्ता वाढवला, पण तो पगारामध्ये जमा व्हायला दिवाळी येते. याचे कारण म्हणजे निधी वितरण प्रणाली म्हणजेच फंड डिस्ट्रीब्युशन सिस्टीममधील त्रुटी. वित्त विभागाने आता हे बदल सुचवले आहेत. 1. डिजिटल मंजुरी. आता भत्त्यांच्या फाईलवर प्रत्यक्ष सहीची वाट न पाहता डिजिटल स्वाक्षरीने काम चालणार आहे. फरक रक्कम गणना. सातव्या वेतन आयोगाचे हप्ते असोत किंवा महागाई भत्त्याचा फरक, याची गणना करण्यासाठी आता सॉफ्टवेअर विकसित करण्यात आले आहे. मानवी इंटरफेरन्स कमी झाल्यामुळे चुकांचे प्रमाण कमी होईल आणि कर्मचाऱ्याला त्याचा हिशोब अचूक मिळेल. प्रवास भत्ता आणि वैद्यकीय देयके. कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय खर्चाची देयके म्हणजेच मेडिकल बिल्स अनेक महिने प्रलंबित राहतात. नवीन आदेशानुसार 5 लाखांपर्यंतची वैद्यकीय देयके आता विभाग स्तरावरच निकाली काढली जातील. महाराष्ट्र हे देशातील अग्रेसर राज्य आहे, पण प्रशासनात अजूनही अनेक ठिकाणी कागदी घोडे नाचवले जातात. वित्त विभागाने आता पेपरलेस प्रशासन या संकल्पनेवर जोर दिला आहे. 1. File tracking. आता कर्मचाऱ्याला आपल्या अर्जाचा युनिक आयडी मिळेल. तो आयडी टाकून त्याला आपल्या मोबाईलवर पाहता येईल की फाईल सध्या कोणत्या टेबलावर आहे आणि कोणत्या अधिकाऱ्याकडे किती दिवसांपासून पडून आहे. 2. थेट संवाद. जर फाईलवर काही आक्षेप असतील, तर ते आता टपालाने न पाठवता थेट कर्मचाऱ्याच्या ईमेलवर किंवा मोबाईलवर पाठवले जातील. 3. डेटा सुरक्षा. कर्मचाऱ्याची सेवा पुस्तिका आता डिजिटल लॉकरमध्ये असेल, ज्यामुळे ती गहाळ होण्याची किंवा आगीत जळण्याची भीती राहणार नाही. कर्मचाऱ्यांसाठी सावधगिरी आणि अफवांचे निराकरण. मित्रांनो, MX Marathi न्यूजची ही जबाबदारी आहे की आम्ही तुम्हाला केवळ माहितीच नाही देणार, तर जागृतही करू. सध्या बाजारात दोन मोठ्या अफवा फिरत आहेत. पहिली अफवा, सरकार सर्व कर्मचाऱ्यांना एक रकमी 10 लाख रुपये देणार आहे. ही बातमी पूर्णतः चुकीची आहे. सरकारने केवळ प्रलंबित रक्कम वेळेत देण्याचे आदेश दिले आहेत, कोणतीही नवीन बोनस योजना जाहीर केलेली नाही. दुसरी अफवा, पेन्शनचे वय 58 वरून 60 किंवा 62 होणार. यावर अद्याप कोणताही अधिकृत निर्णय झालेला नाही. तुम्ही केवळ अधिकृत शासन निर्णय म्हणजे GR यावरच विश्वास ठेवा. वित्त विभागाच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही स्वतः हे आदेश पाहू शकता किंवा आमच्या चॅनलवर आम्ही तुम्हाला वेळोवेळी अपडेट देतच राहू. शेवटी, प्रशासकीय सुधारणांचे हे पाऊल केवळ आकडेवारीपुरते मर्यादित नाही.
जेव्हा एका कर्मचाऱ्याला त्याचे हक्काचे पैसे वेळेत मिळतात, तेव्हा तो अधिक जोमाने जनतेची सेवा करतो. पेन्शनर जेव्हा समाधानी असतो, तेव्हा त्याचा आशीर्वाद सरकारला आणि समाजाला मिळतो. वित्त विभागाने घेतलेला हा निर्णय कौतुकास्पद असला तरी त्याची 100% अंमलबजावणी हे मोठे आव्हान आहे. आम्ही MX Marathi न्यूजच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की या आदेशाचे पालन न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई केली जावी, जेणेकरून हा आदेश केवळ कागदावर न राहता प्रत्यक्ष कृतीत येईल. तर मित्रांनो, आपण पाहिले या व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे वित्त विभागाने आता प्रशासकीय दिरंगाईच्या जुन्या पद्धतीला पूर्णपणे मोडीत काढण्यासाठी कंबर कसली आहे. आपण या महावृत्तांतात सविस्तर चर्चा केली आहे की महागाई भत्त्याचे गणित इथून पुढे कसे बदलणार आहे आणि आपल्या सेवानिवृत्त पेन्शनर बांधवांना त्यांच्या हक्काचे पैसे अधिक सन्मानाने आणि विना विलंब कसे मिळणार आहेत. प्रशासकीय सुधारणेचे हे पाऊल खरोखरच कौतुकास्पद मानले जात आहे, कारण यामुळे फाईल ट्रॅकिंगपासून ते डिजिटल मंजुरीपर्यंतच्या सर्व क्लिष्ट प्रक्रिया आता अत्यंत सोप्या आणि सुटसुटीत झाल्या आहेत. या सर्व मुद्द्यांचा आपण या व्हिडिओमध्ये इतका सविस्तर उहापोह केला आहे, कारण कर्मचाऱ्यांच्या जीवनावर याचा खोलवर परिणाम होणार आहे. या निर्णयामुळे केवळ वेळेची बचत होणार नाही, तर सरकारी कार्यालयांमध्ये हेलपाटे मारणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनर्सचा मानसिक असंतोष देखील मोठ्या प्रमाणावर कमी होण्यास मदत होणार आहे. प्रशासकीय स्तरावर झालेला हा बदल अधिक बारकाईने समजून घेताना आपण हेही पाहिले की आता केवळ आदेश काढून सरकार थांबलेले नाही, तर आता थेट वैयक्तिक जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. याचा अर्थ असा की जर तुमची वेतनाची, पदोन्नतीची किंवा भत्त्यांची फाईल एखाद्या ठराविक टेबलावर विनाकारण कोणत्याही ठोस कारणाशिवाय अडकून पडली, तर त्या संबंधित टेबलावरील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यावर आता कठोर प्रशासकीय कारवाई केली जाऊ शकते. ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे, कारण यामुळे कामात गती मानता येईल. पेन्शनरसाठी आपण या व्हिडिओमध्ये विशेष सविस्तर चर्चा केली आहे की निवृत्तीच्या 6 महिने आधीच सर्व सेवा पुस्तिकांची पडताळणी आणि इतर सर्व तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश किती क्रांतिकारक आहेत. निवृत्तीच्या दिवशीच सर्व लाभ, ग्रॅज्युइटी आणि पेन्शन पेमेंट ऑर्डर हातामध्ये असणे हे कोणत्याही कर्मचाऱ्यासाठी निवृत्तीनंतरचे सर्वात मोठे समाधान असते आणि ते मिळवून देण्याचा शब्द आता शासनाने या आदेशाद्वारे दिला आहे. त्यासोबतच ई-ऑफिस प्रणाली आणि थेट बँक जमा म्हणजेच DBT प्रणालीमुळे भविष्यात वेतन आणि पेन्शनची संपूर्ण प्रक्रिया अधिक वेगवान, मानवी हस्तक्षेपाशिवाय आणि पूर्णपणे पारदर्शक होणार आहे, यात आता कोणतीही शंका उरलेली नाही. ही माहिती खरोखरच खूप मोठी, तांत्रिक आणि तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे ती केवळ स्वतःपुरती मर्यादित न ठेवता आपल्या सर्व सहकारी मित्रांना, मित्रमंडळींना आणि ओळखीच्या प्रत्येक पेन्शनर बांधवांना जागृत करण्यासाठी नक्की शेअर करा. कारण अनेकदा माहितीच्या अभावांमुळे अनेक कर्मचारी आपल्या हक्काच्या लाभांपासून वंचित राहतात किंवा त्यांना कार्यालयात चुकीची माहिती दिली जाते. हा व्हिडिओ अशा लोकांसाठी मार्गदर्शक ठरणार आहे.
जर तुम्हाला ही संपूर्ण सविस्तर माहिती आणि आम्ही केलेले हे सखोल विश्लेषण खरोखरच उपयुक्त वाटले असेल, तर तुमच्या प्रत्येक व्हॉट्सॲप ग्रुपवर, टेलिग्राम चॅनलवर आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हा व्हिडिओ पाठवायला अजिबात विसरू नका. आपल्या सहकारी मित्रांना आणि ज्येष्ठ पेन्शनर बांधवांना या नवीन बदलांची आणि त्यांच्या हक्कांची जाणीव करून देणे हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. अशाच प्रकारच्या सखोल, कायदेशीर आणि अत्यंत महत्त्वाच्या प्रशासकीय बातम्या, शासन निर्णय आणि आर्थिक अपडेट्स सर्वात आधी आणि अत्यंत सोप्या भाषेत पाहण्यासाठी आपल्या MX Marathi news चॅनलला आजच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या समोरील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात आम्ही जेव्हा असेच महत्त्वाचे माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करू, तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तुमच्या मनात या विषयाबद्दल, GRबद्दल किंवा इतर कोणत्याही तांत्रिक बाबींबद्दल काही शंका असतील, काही प्रश्न असतील किंवा तुमच्या कार्यालयात काही अडचणी येत असतील, तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला सविस्तरपणे नक्की कळवा.